तर आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर इकडे आहे ना भरिताचे वांगे हे असे भेटतात, निळे. तर वांगे ना मस्त असे भाजून घेतलेले आहेत. आता हे साल काढून घ्यायचं आहे. हे जी साल आहे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आहे ना यामध्ये किडका आहे का हे पाहून घेतलेलं आहे. तर किडकं नाही निघलेलं. आता चटणी टाकून घेते. एकदम सोप्या पद्धतीने बनवते आणि गरम गरम छान लागतंय खायला. तर ही लाल चटणी टाकलेली आहे. तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे असं परतून पण करू शकता. मी साधं सिंपल बनवणार आहे, कारण त्यांना असं परतलेलं आवडाना. चवीनुसार मीठ. सोबत ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत खायला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तेल. त्याचा तुकडा घेऊन छान असं मिक्स करायचं आणि गरम गरम लगेच खाऊन घ्यायचं. खूप छान लागतं असं भरीत. पद्धत पण सोपी आहे करायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आज सोपी साधी भरीत भाकर खायला बनवलेला आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा आहे त्यासोबत खायला. पाहू शकता किती छान असं भरीत झालंय खाण्यासाठी तयार.